Hi friends, welcome to My Dvija. C-section झाल्यानंतर त्याच्या टाक्यांमध्ये खूप जास्त दुखतंय, खूप जास्त खाज येतंय, खूप जास्त बर्निंग सेन्सेशन होतंय, उठता बसता पण त्रास होतोय, तर मग एक्झॅक्टली आपण काय केलं पाहिजे? चला, आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सी सेक्शनच्या टाक्यांची काळजी कशी घ्यायची, त्या टाक्यांमध्ये खाज, पेन हे का होतं, ते होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो आणि किती दिवस हे पेन राहणं नॉर्मल आहे आणि कोणत्या गोष्टी या नॉर्मल नाही आहेत. चला, व्हिडिओ सुरू करूयात. तुमचं C-section झालं आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सी सेक्शनला किती प्रयत्न केला मी नॉर्मलचा, तरी पण माझं C-section झालं, या गोष्टीतून आपल्याला बाहेर यायची गरज आहे. चुकूनही हा विचार करू नका की माझं नॉर्मल झालं असतं तर किती बरं झालं असतं, मी किती वेळ लेबर घेतली पण नाहीच झालं ना, माझं C-section झालं. सी, आई आणि बाळ या दोघांना सेफ ठेवण्यासाठी जर कोणती गोष्ट केली जात असेल तर त्याच्यात काहीच चुकीचं नाही, म्हणून त्या गोष्टीला चुकीचं समजू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सी सेक्शनचे जे टाके असतात, युजली पहिले 3 दिवस सीझरनंतर तुमच्या सी सेक्शनच्या टाक्यांवरती एक बँडेड लावलं जातं आणि त्याच्यावरती पट्टी असते. म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात तोपर्यंत तुम्हाला कळत नाही की एक्झॅक्टली स्टिच किती मोठा आहे, किती मोठे टाके पडलेत. तर तुम्ही लो लाईन बिकिनी किंवा तुमच्या एकदम लोअर ॲबडॉमिनला प्रायव्हेट एरियाच्या वरती असा स्ट्रेट कट दिला जातो, जो जवळजवळ 10 सेंटीमीटरचा असतो. एवढे तुमचे टाके असतात. तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेता तेव्हा डॉक्टर तुमचं ड्रेसिंग करतं, टाके स्वच्छ करतं, पट्टी बदलतं आणि तुम्हाला 10व्या दिवशी बोलवतात. डॉक्टरांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारायची गरज आहे की ही बँडेड वॉटरप्रूफ आहे का, म्हणजे तुम्ही आंघोळ करू शकता का, तो तुम्ही आंघोळ करू शकत नाही. हे दोन्ही प्रश्न तुम्ही विचारणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर डॉक्टर म्हणले की हो, तुम्ही आंघोळ करू शकता, मग तुम्ही त्याच्यावरून पाणी जाऊ दिलं तरी चालेल, नाहीतर नाही. सी सेक्शनच्या टाक्यांमध्ये कोणत्या गोष्टी नॉर्मल आहेत? 10व्या दिवशी तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता तोपर्यंत तुमच्या पेन किलर्स, तुमचे अँटीबायोटिक्स हे चालू असतात, त्यामुळे युजली पेन मॅनेज होऊन जातं. पण जर तुम्हाला अगदी उकळल्यासारखं पेन होतं आहे तिथे, टाचणी टोचल्यासारखं दुखतंय तिथे, तर मग तुम्हाला एकदा परत तुमच्या डॉक्टरांशी बोलून घ्यायला पाहिजे. कदाचित ते तुमचं औषध चेंज करून देतील, पण अदरवाईज ते ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. थोडं दुखतं, त्यांनी काळजी करू नका. 10व्या दिवशी डॉक्टर तुमची वरची बँडेड काढतात आणि चेक करतात की बाबा टाके सुकलेत का, तर मग सुकलेले टाके असतात. आता काढणारे टाके का विरघळणारे टाके? युजली स्टेपलिंग किंवा विरघळणारे टाके लावले जातात, जेणेकरून ते टाके आतमध्येच भरून निघतात. काही केसेसमध्ये टाके काढायचे असतील तर तुमचे डॉक्टर चेक करून टाके काढतात. पण आता कोणत्या गोष्टी नॉर्मल आहे? टाके काढल्यानंतर त्या जागी किंवा एकदा बँडेड निघाल्यानंतर तुम्हाला त्या जागी असं उभट असा भाग दिसेल, म्हणजे असं किंचित सूज आल्यासारखं लालसर झालेला टाक्यांचा भाग दिसेल. हे एकदम नॉर्मल आहे. जर डॉक्टर तुम्हाला म्हणले की टाके आता पूर्ण सुकलेले आहेत तर मग जास्त काळजी करायची गरज नाही. पण घरी आल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी करायची की कुठे स्पेशली जे एंड असतात तिथे असे ओढून गाठ बांधलेली असते की इथे कुठे टाका उघडतोय का, उघडून तिथून रक्त येतंय का, किंवा तिथून पाणी येतंय का, किंवा तिथून पस येतंय का, किंवा तिथून जे काही डिस्चार्ज होतंय त्याला घाणेरडा वास येतोय का, हे तुम्ही काळजी घ्यायची गरज. यापैकी जर काहीही असेल त्याचं साईन ऑफ इन्फेक्शन, अर्जंटमध्ये डॉक्टरशी बोला. डॉक्टर युजली इन्फेक्शन ड्रेन करतात आणि तुम्हाला ऑल्टरनेट डे ड्रेसिंगसाठी बोलवतात. नाही सर, तसं काही नाही आहे, पण मला दुखतंय तिथं. जर तुम्हाला टाक्यांच्या अवतीभोवती दुखत असेल तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाक्यांच्या खालचा भाग आणि वरचा भाग आईस पॅक घ्यायचा आणि इथे आणि इथे आईस पॅकनी शेकायचं. याने काय होईल, तुम्हाला टाक्यांच्या ऑब्व्हियसली ही टाके आता तुमच्या लोअर ॲबडॉमिनवरती आहेत, तिथे त्या टाक्यांच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला जर तुम्ही थोडं शेकलं, इनफॅक्ट बँडेड असताना पण जर तुम्ही आईस पॅक तुमच्याकडे असेल ज्याचं पाणी टाक्यांच्या जवळ जाणार नाही, तर तुम्ही त्याला कॉटनच्या कपड्यात गुंडाळून जर ॲबडॉमिनमध्ये वरच्या भागाला आणि खालच्या भागाला टाक्यांच्या इथे जर तुम्ही शेकलं तर तुम्हाला बऱ्यापैकी बरं वाटू शकतं. नेक्स्ट, टाक्यांच्या ठिकाणी नर्व कट असतो. ऑब्व्हियसली 7 लेअर कट आहे आणि परत 7 लेअर शिवलेले, तर प्रॉपर नर्व कट झाल्यामुळे एक लिंगरिंग पेन तुम्हाला लोकांना जाणवू शकतं ज्या टाक्यांच्या अवतीभोवती असतं. युजली कित्येकही बायका कित्येकही वर्ष बाहेर वादळासारखं झालं किंवा पाऊस येणार आहे तेव्हा किंवा खूप थंडी पडली तेव्हा तेव्हा कंप्लेंट करतात की मला इथे खूप खाज येते, खूप बर्निंग सेन्सेशन होतं आहे किंवा खूप जास्त दुखतं आहे. याचं कारण काय, ते नर्व कट जे आहेत ना त्याच्यामुळे. तर आत्ता तुम्ही जे मसाज शिकणार आहेत आणि तुम्हाला खूप जास्त मदत होईल ते पेन, जी खाज सुटते येते ते सगळं कमी होण्यासाठी. तर बेसिकली तुम्हाला हातावरती ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे किंवा तुम्ही खोबरेल तेल घेऊ शकता किंवा तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकता आणि हे जे टाके आहेत त्याच्या सेंटर लाईनवरती असं जोरात दाबून मसाज करायचे. लक्षात ठेवा, ही मसाज मी खूप नाजूक पद्धतीने करत नाही, थोडंसं दाबून मसाज करते. याने काय होईल, तिथं नर्व स्टिम्युलेशन होतं. श्रेय आम्हाला कधी केलं पाहिजे, आयडियली 1.25 महिन्यानंतर तुम्हाला लोकांना, म्हणजे 40 दिवस झाले की तुम्हाला हे मसाज चालू करायचं आहे. 40 दिवसाआधी तुम्ही काय करू शकता, मस्त एक पट्टी घ्या, त्याच्यावरती खोबरेल तेल टाका आणि ती पट्टी इथे ठेवा, जेणेकरून ती जागा मॉइश्चराईज राहील आणि तुम्हाला खाज नाही सुटणार. आईस पॅकची आयडिया मी तुम्हाला सांगितली. जनरली तिथे तेल लावणं त्यांनी पण मॉइश्चराईज राहील. पण 40 दिवस झाल्यानंतर सर्क्युलर मसाज अख्ख्या टाक्यांवरती.
दुसरा ट्रँगल मसाज, खालून वरती वरून खाली, खालून वरती वरून खाली. श्रेय करताना दुखतं का? येस, मी थोडंसं प्रेशर देऊन करायला सांगते. तुम्हाला भीतीही वाटेल की टाके उघडतील का. 40 दिवस झाले तुमचे टाके व्यवस्थित आहेत, आता काही तुमचे टाके उघडणार नाही. हा जो ट्रँग्युलर मसाज तुम्ही कराल याने नर्व स्टिम्युलेट व्हायला मदत होईल आणि पेन बऱ्यापैकी कमी होईल. इनफॅक्ट टाक्यांच्या ठिकाणी मुंग्या येणे, नमनेस येणे सगळं बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. नेक्स्ट, हे जे तुमचे टाके आहेत त्याला असं चिमटीत पकडायचं आणि असं असं करायचं, धरायचं आणि असं असं करायचं. मला हाताला चिमटी घेतल्यामुळे दुखतंय, तुम्ही तर टाक्यांच्या ठिकाणी चिमटी घेताय तर तुम्हाला दुखणारच आहे. पण ह्याच्यामुळे काय होतं, अगेन तिथल्या नर्व स्टिम्युलेट होतात आणि तुम्हाला दुखणार नाही. म्हणून ओटी पोटाच्या इथे मस्त असं धरून क्षय केल्यानंतर इनफॅक्ट जास्त दुखतं, आईस पॅक लावा, याने तुम्हाला फ्युचरमध्ये कधीच दुखणार नाही. तर हे खूप महत्त्वाचं. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची ट्रिक म्हणजे साईडला वरती आणि खाली, वरती आणि खाली चिमटी काढत काढत, याने पण तिथल्या नर्व्स ॲक्टिवेट होतात. सो C-section नंतर टाक्यांमध्ये खाज येऊ नये किंवा पेन होऊ नये त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा मसाज आहे. दररोज करायचा आहे, ॲटलिस्ट एकदा, प्रिफरेबली तेलाने करा जेणेकरून तुम्हाला ते त्रास नाही होणार आणि नरिशिंग खूप चांगलं राहील. ओके, कोणत्याही वेदर कंडिशनमध्ये, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, एकदा 40 दिवस झाले की तुम्ही ही गोष्ट करू शकता. पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट, कॉटन बेस्ड कपडे घाला. तुम्ही कॉटन बेस्ड कपडे घातले तर ती जागा जरा खेळती राहते. एकदा टाक्यांचं बँडेड निघालं की तुम्हाला जेव्हा शक्य असेल पॅन्ट थोडीशी खाली काढायची जेणेकरून ती टाक्यांची जागा उघडी राहील आणि थोडंसं व्हेंटिलेशन, तुम्ही खोलीचं दार लावून पण हे करू शकता, थोडंसं व्हेंटिलेशन टाक्याच्या जागी येऊ द्यायचं, याच्यामुळे पण टाके भरायला खूप जास्त चांगली मदत होते. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, टाके भरण्यासाठी तुम्हाला काय लागतं? खूप सारं पाणी लागतं, फळं लागतात, हाय प्रोटीन फूड लागतं. तुम्ही तिथे खाजवायचं नाही ही काळजी लागते. आणि हे जे मी तुम्हाला आता नरिशमेंटच्या गोष्टी लागतात ह्या लागतात. सो एवढ्या गोष्टींची काळजी घेतली तर तुम्हाला C-सेक्शनच्या टाक्यांमध्ये दुखणारच नाही. आयडियली C-सेक्शनची काळजी, लेबर किंवा C-section नंतरचं ब्रेस्ट फिडिंग याला घेऊन बायकांना खूप जास्त प्रश्न असतात. म्हणून थर्ड ट्रायमिस्टरची लेबर बॅच किंवा गर्भसंस्कार बॅच, तुम्ही ज्या कोणत्या महिन्यात प्रेग्नंट असाल नक्की शिका, कुठेही शिका, कोणाहीकडे शिका. मी Shreya Shah, child birth educator and a lactation consultant. So तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल तुम्ही माझ्याकडून पण शिकू शकता. पुढच्या व्हिडिओत आपण बोलणार आहे की C-section झाल्यानंतर एक्झॅक्टली उठायचं कसं, बसायचं कसं, झोपायचं कसं, आणि हे सगळं गोष्टी करताना जर पोटात खूप जास्त दुखत असेल तर त्या गोष्टींना कसं मॅनेज करायचं. आत्तासाठी एक छोटी टिप सांग. <coughs> खोकताना वगैरे टाक्यांमध्ये खूप दुखतं, एखादी उशी घ्यायची, पोटाच्या पुढे ठेवायची, अलगद दाबायची आणि <clears throat> मग खोकायचं, तर तुमच्या C-सेक्शनच्या टाक्यांवरती प्रेशर येत नाही. कळलं? Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. खूप सारं नवीन काही काही, एक आईने कॉन्फिडंट असणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि जर तुमच्या कॉन्फिडन्सच्या जर्नीमध्ये My Dvija आपला रोल प्ले करत असेल तर मला खूप छान वाटेल. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. Have a great time. Bye bye.